विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली. पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये त्यांनी या कालावधीमध्ये दिले आणि महायुतीला मिळालं एक बहुमत पाहता लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली. आचारसंहितेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांना मिळाले नव्हते आणि आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर सरकारने वचन दिलेले लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच मिळतील असं सांगितलं जात होतं. सत्तेमध्ये आल्यानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. पण आता नव्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहीण योजनेचा वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारलं असता आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी त्याचा विचार करू असं देखील ते म्हटले. आता त्यांच्या या विधानावरून प्रश्न असा पडला आहे की महिलांना निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये महिलांना मिळणार का? कधी मिळणार आणि नेमके कोणाला मिळणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. निवडणुकीच्या वेळेस प्रचार करताना महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ 2100 रुपयेपर्यंत वाढवण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर हे पैसे नेमके कधी मिळणार असं लाभार्थी महिलांकडून विचारलं जात होतं. यावरती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर असं भाष्य केलं. आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री महोदय अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. त्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार असे विचारण्यात आलं. यावरती बोलताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहोत, तसेच महिलांना 2100 रुपये हप्ता करणार आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महिलांना 2100 रुपये मिळणार हे नक्की आहे. आम्ही जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार आहोत. आश्वासन पूर्ण करण्यास ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील आम्ही आधी करू. छाननीबद्दल झालं तर ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना बाहेर राहून लाभ मिळते अशा तक्रारी आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना लागू केली तेव्हाही पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत होता. असे त्यानंतर काही शेतकऱ्यांनी स्वतःहून समोर येऊन आम्ही निकषाच्या बाहेर निकषांमध्ये येत नाही असं सांगितलं होतं. त्यानंतर ही योजना स्थिर झाली. अशाच लाडकी बहीण योजनेमध्ये निकषाच्या बाहेर असतील या योजनेत सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाही हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. थोडक्यात काय तर योजना सुरूच राहणार आहे, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. 2100 रुपये अर्थसंकल्प अधिवेशनानंतर म्हणजेच मार्चनंतर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघून जाणार आहेत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं आहे. आता आर्थिक परिस्थितीविषयी मुख्यमंत्री महोदयांनी बोलायचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याचे स्पष्ट करण्यात आलं होतं. यासाठी इतर खालील निधींमध्ये कपात सुद्धा करण्यात आली होती. आता लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारला दिलेल्या वचनानुसार जर 2100 रुपये वाढ करावी लागत असेल तर काही अटी आहेत, त्यांची त्यांना पुनर्पडताळणी करावी लागणार आहेत. तर आता जर ही योजना पुढे सुरूच ठेवायची असेल, राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघावी लागेल. त्याच्यानंतर सर्व महिलांना कागदपत्रांची छाननी करून योग्य पात्र उमेदवाराला पैसे मिळतील अशी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी दर महिन्याला 1500 रुपये त्याच्याप्रमाणे 45,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये असं अर्थमंत्री अजित पवार म्हणाले होते. आता जर का दर महिन्याला 21 रुपये द्यायचे असतील तर राज्य सरकारला जवळपास 43,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. आणि जर का ही योजना सुरूच राहिली तर 2030 पर्यंत महाराष्ट्राला 2.73 कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे.